लोक अदालतीत कौटुंबिक वादावर पडदा, 82 वर्षीय आजीला दिलासा. साताऱ्यातील कराड तालुक्यातील सासपडे येथे गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या कौटुंबिक मालमत्ता वादावर अखेर लोक अदालतीमध्ये पडदा पडला. 82 वर्षीय यशोदा रामचंद्र चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबातील हा वाद सिव्हिल कोर्टात पोहोचला. एकत्र कुटुंबातील घर आणि जमिनीच्या वाटपावरून हे प्रकरण सुरू होते. धक्कादायक बाब म्हणजे दोन नातवांनी आपले वडील आणि आजी यांच्या विरोधातच न्यायालयात केस दाखल केली होती. मात्र हे प्रकरण सामंजस्यपणे आणि न्यायालयाबाहेर मिटवण्याचा प्रयत्न लोक अदालतीमध्ये यशस्वी झाला. न्यायाधीश अतुल उत्पात यांचे प्रातिनिधिक दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर अतुल अरुण उत्पात यांनी दोन्ही बाजू समजून घेतल्या आणि त्यांच्या मध्यस्थीने तडजोड पत्राद्वारे हे संपूर्ण प्रकरण मिटवण्यात आले. यामुळे एका वृद्ध महिलेला आणि कुटुंबाला मोठा दिलासा मिळाला आहे. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
नमस्कार. आज माननीय सर्वोच्च न्यायालय तसेच उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशाप्रमाणे आणि आदरणीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेब सातारा यांच्या निर्देशानुसार कराड न्यायालयामध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन केलं होतं. आज न्यायालयामध्ये परिसरातील भरपूर पक्षकारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि तडजोड पात्र दिवाणी प्रकरणं तसंच धनादेश अनादर झाल्याबाबत चेक बाउन्सचे 138मधले प्रकरणं आपसी समझोता करून निकाली केले. लोक अदालतीचं महत्त्व जे आहे की आज जर लोक अदालतमध्ये चेकच्या केसेस मिटवून घेतल्या तर संबंधित पक्षकारांना न्यायालयीन मुद्रांक शुल्क 100% परत मिळतं. त्याचंही महत्त्व आम्ही इथं उपस्थित सर्व पक्षकारांना पटवून दिलं. तसंच दिवाणी प्रकरणामध्ये एक प्रकरण आज असं तडजोड झालं की त्यामध्ये जवळपास 80 वर्षे वयाच्या वयस्कर वृद्ध महिला होत्या आणि त्यांच्या नातेवाईकांनी त्यांच्या विरुद्ध प्रकरण दाखल केलं होतं. ते पण प्रकरण आज आपसी समझोत्याने निकाली झालं आणि त्या प्रकरणामध्ये पक्षकाराला हे समाधान होतं की त्यांच्या हयातीमध्ये त्यांच्या समोर तडजोड झाली आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे मर्जीप्रमाणे ते प्रकरण निकाली निघालं. तर आज या लोक अदालतच्या निमित्ताने मी या परिसरातील सर्व पक्षकारांना आवाहन करू इच्छितो की इथून पुढं कराड न्यायालयामध्ये ज्या ज्यावेळी लोक अदालतीचं आयोजन केलेलं असतं त्याची आम्ही पूर्वसूचना वर्तमानपत्रामधून प्रसिद्ध करतो. तर लोक अदालतीमध्ये यावं आणि कौटुंबिक वादातून निर्माण झालेले छोटे वाद, दावे तसंच तडजोड पात्र फौजदारी खटले या लोक न्यायालयामध्ये आपसी समझोता करून मिटवून घ्यावेत, जेणेकरून पक्षकारांमध्ये आणि त्यानंतर भविष्यामध्ये त्यांच्या पिढ्यांमध्ये वैरत्व राहणार नाही. दोन्हीही बाजूचे पक्षकार आनंदाने समाधानाने घरी जातील, एवढंच आवाहन मी करतो. धन्यवाद.